संगमनेरात संगमनेरचेच आमदार असणाऱ्या आमदारांवरती हल्ला होतो. गांधीवादीची भाषा करणाऱ्या संगमनेर शहरामध्ये आमदारावरती हल्ला होणं ही बातमी महाराष्ट्रभर पसरते. राधाकृष्ण विखे पाटील जे एकनाथ शिंदे संगमनेर शहरामध्ये आल्यानंतर सुद्धा संगमनेरात आले नव्हते, त्यामुळे विखेंना आता अमोल खताळांच्या डोक्यावरचा हात काढायचा आहे की काय अशा चर्चा सुरू होतात. मात्र ज्यावेळी बात अमोल खताळ यांच्या अंगावर आली त्यावेळी सगळ्यात अगोदर संगमनेरात दाखल होणारे राधाकृष्ण विखेच ठरले. सुजय विखेही मी म्हणत नाही, थेट राधाकृष्ण विखे संगमनेरात येतात, थोरातांना सूचक इशारा देतात, नडायचंच असेल तर ओपनली नडा आणि पुढे येणाऱ्या निवडणुकांमध्ये बघून घेऊ. आता संगमनेरात फक्त भगवा आणि भगवाच दिसणार या शब्दामध्ये आज संगमनेरमध्ये मूकमोर्चा होतो. जागा तीच. संगमनेरमध्ये आज अमोल खताळ यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ मूकमोर्चा काढला जातो. मूकमोर्चाची जागा तीच होती ज्या ठिकाणी बाळासाहेब थोरातांनी त्यांचा शांतता मोर्चा काढला होता. गर्दीचं जर कंपॅरिझन कराल तर ही होती थोरातांच्या शांती मोर्चाची गर्दी आणि ही होती अमोल खताळ यांच्या मूकमोर्चाची गर्दी. आधीच म्हटलं होतं, संगमनेरमध्ये खताळ हे थोरातांच्या बरोबरीच्या रेसला उतरलेले आहेत. आजच्या घडीला प्रश्न असा निर्माण झालेला आहे की अमोल खताळ यांच्यावर भ्याड हल्ला होणं, थोरात टार्गेट होणं, सत्यजित तांबेंकडून निषेध व्यक्त करणं आणि थोरातांनी चुप्पी साधणं आणि विखेंनी संगमनेरात येणं, सगळी टाइमलाईन व्यवस्थितपणे समजून घेऊयात. काल संगमनेरमध्ये मालपाणी लॉन्स येथे संगमनेर फेस्टिवलचं आयोजन केलं होतं. यासाठी अमोल खताळ यांची उपस्थिती होती. अमोल खताळ यांनी फेस्टिवलमधून बाहेर पडताना प्रवेशद्वाराजवळ अनेक लोक जमले होते, अनेक जण त्यांच्यासोबत सेल्फी काढत होते. त्याच दरम्यान प्रसाद अप्पा गुंजाळ नावाचा एक समाजकंटक मध्ये शिरतो आणि अमोल खताळ यांच्यावरती हल्ला चढवतो. वाऱ्यासारखी बातमी पसरते. अमोल खताळ यांना पाठिंबा देण्यासाठी पुढच्या काही तासामध्येच अमोल खताळांच्या संपर्क कार्यालयाबाहेर हजारोंची गर्दी जमते. बातमी वाऱ्यासारखी पसरते, बातम्यांची हेडलाईन्स बनते, आमदारांचा पाठिंबा यायला सुरुवात होतो. राधाकृष्ण विखे दुसऱ्याच दिवशी संगमनेर शहरात दाखल होतात. सत्यजित तांबे अमोल खताळांवरती झालेल्या हल्ल्याचा निषेध व्यक्त करतात. मात्र बाळासाहेब थोरातांची चुप्पी ती आत्तापर्यंत चुप्पीच आहे. प्रश्न तयार झालेला आहे की ज्या संगमनेरला शांतीचा तालुका, सुजलाम सुफलाम राहणारा तालुका, सर्व धर्म समभावाने राहणारा तालुका म्हणून काही दिवसांपूर्वीच त्या तालुक्याचं उदात्तीकरण करण्यात आलेलं होतं. त्याही वेळी मी हेच म्हटलं होतं, ह्या बोलायच्या गोष्टी राहिल्या की संगमनेर शांतीचा, सुजलाम सुफलाम असणारा तालुका आहे. या संगमनेरामध्ये कायम हल्ले होत राहतात, या संगमनेरमध्ये कायम पोलिसांचा बंदोबस्त पाहायला मिळतो, या संगमनेरमध्ये कायमच कायदा आणि सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होतात आणि ते अजूनही सोडवले गेलेले नाहीयेत.
अमोल खताळांनी 3-4 दिवसांपूर्वीच एकनाथ शिंदेंना संगमनेरमध्ये आणून असं शक्ती प्रदर्शन केलं होतं जे भूतो ना भविष्यती पुन्हा होणार नाही. ताकदीचं शक्ती प्रदर्शन होतं. हे शक्ती प्रदर्शन झाल्यानंतर तालुक्यामध्ये सगळीकडचं वातावरण भगवमय होतं. पुढच्या 2च दिवसांनंतर असं काय बिघडतं की अमोल खताळ यांच्यावर हल्ला होतो. त्याही वेळी त्याला प्रतिउत्तर म्हणून आम्ही सुद्धा बांगड्या भरलेल्या नाहीयेत या शब्दात अमोल खताळ बोलतात. गणेशोत्सवाचा काळ आहे, उत्सव शांततेत पार पडू द्यायचा आहे, 10 दिवसांनंतर बघून घेऊ. हे सगळं घडल्यानंतर राधाकृष्ण विखे हे संगमनेरमध्ये येतात. अमोल खताळांच्या अंगावर आलेला आहात म्हणजे आम्हालाच डिवचलेला आहे, पुढं काय करायचंय ते पाहून घेऊ आणि आता याला उत्तर भगवच असणार. पुढच्या निवडणुकात वन साइड आम्ही नगर परिषदा, नगरपंचायती, जिल्हा परिषदा सगळ्या आम्ही आमच्या ताब्यात घेणार या भाषेत राधाकृष्ण विखे बोलतात. त्यासोबतच ते याही गोष्टीची आठवण करून देतात की येथील माजी आमदारांचे एक व्हिडिओ व्हायरल झालाय की जिथे भाजपाचे महायुतीचे कार्यकर्ते दिसतील तिथे त्यांना चोपा.
बंदोबस्त त्यांचा झालाच पाहिजे. जाताना हा विचार करून जा आणि जिथल्या तिथं व्यवस्थित झालं पाहिजे याची पुरी काळजी घ्या.
काय म्हणतो आम्हाला साहेबांनी काल सांगितलं, तुम्ही हाना प्रत्येक गावात भाजपचे कार्यकर्ता हाना, पुढचं मी पाहतो म्हटलं काय आज पोलीस स्टेशन तुमचे काय कोर्ट कचेरीचा खर्च सगळा ते करणार, पण यांच्या चांगल्या तोडा म्हण पहिल्या, पण यांच्या चांगल्या तोडा म्हण पहिल्या. हा, पण डायरेक्ट आम्हाला आदेश दिला.
कथित व्हायरल झालेली ऑडिओ क्लिप ज्याची आपण पुष्टी करत नाहीये, मात्र त्यानुसार आम्हाला असा आदेश होता, बाळासाहेब थोरातांचा असा आदेश होता की जिथे महायुतीचे कार्यकर्ते दिसतील त्यांना तिथे चोपा. या आशयाखाली काही व्हिडिओज समोर आलेले आहेत आणि ज्यामुळे बाळासाहेब थोरातांना सुद्धा काही अँगलने टार्गेट केलं जात आहे. आता अमोल खताळ यांच्यावरती हल्ला करणारा करविता नेमकं कोण याचा शोध पोलीस घेत आहेत. मास्टर माइंड कोण आहे याचाही शोध सुरू झालेला आहे. मात्र आत्ताच्या घडीला एवढं तर झालंय की संगमनेरात वातावरण गरम झालंय. आज अमोल खताळ यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ जो मूक मोर्चा काढण्यात आलेला होता त्याचे काही व्हिडिओज, काही फोटोज समोर आलेले आहेत, तेही पहा. या फोटोजमध्ये, या व्हिडिओजमध्ये त्याच ताकदीचं शक्ती प्रदर्शन झालंय. जेवढी शांतता मोर्चाला लोक जमवली होती त्याच ताकदीची लोक आज या मूक मोर्चाला जमली आहेत. याचा अर्थ असा आहे की संगमनेरमध्ये आता इथून पुढं जे काही होणार ते बरोबरीचंच होणार. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं होतं ते म्हणजे राधाकृष्ण विखेंनी संगमनेरात येणं.
मुळात एकनाथ शिंदे ज्यावेळी संगमनेरमध्ये आले त्यावेळी विखे कुठे आहेत असा प्रश्न तयार झाला होता. विखे आता पुन्हा संगमनेरकडे येणार की नाही येणार असा प्रश्न तयार झाला होता आणि त्यामुळे ज्यावेळी विषय थोरातांचा येणार त्या त्यावेळी बरोबरीसाठी समोर विखेच लागतील. आज अमोल खताळांवरती हल्ला होता. सकाळी सकाळी राधाकृष्ण विखेंनी संगमनेरामध्ये येऊन हे दाखवून दिलंय की जेव्हा विषय अमोल खताळचा येणार त्यावेळी विषय विखेंचाही येणार आणि बरोबरीला तुमच्या समोर विखेही असणार आहेत. त्यामुळे आज राधाकृष्ण विखेंनी संगमनेरमध्ये येऊन झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध नोंदवणं, येणाऱ्या निवडणुकांचं रणशिंग फुंकणं आणि ज्यांनी कोणी हे केलंय त्यांनाही सोडणार नाही या शब्दात बोलणं अर्थ सांगतोय की विखे पुन्हा संगमनेरमध्ये ऍक्टिव्ह झालेत. त्यामुळे अमोल खताळांची ताकद तर वाढतीये, शिवाय या हल्ल्यामुळे आता अमोल खताळांच्या बाजूने मोठ्या प्रमाणावरती सहानुभूती सुद्धा निर्माण झाली. त्यामुळे ज्या संगमनेरमध्ये गांधीवादी भूमिकेचे समर्थन आणि आम्ही गांधीवादी विचारांचे आहोत असं काही दिवसांपूर्वी सांगितलं जात होतं, त्या संगमनेरमध्ये आता हल्ल्याची भाषा होऊ लागलेली आहे. त्यामुळे प्रश्न असा तयार होतोय, हल्ला कार्यकर्त्यांवरती झाला असता तर समजलं जाऊ शकत होतं की कार्यकर्त्यांचा विषय, आमदारावरती हल्ला झाला आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाला नेमकं कोणतं वळण पुढे जाऊन येतंय ह्या गोष्टी पाहण्यासारख्या. या सगळ्या गोष्टींमागे तुम्हाला काय वाटतं? संगमनेरामध्ये विकास होईल की फक्त बरोबरी करण्यातच इथलं राजकारण चालू राहील? कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा. जय महाराष्ट्र.